नमस्कार मित्रांनो, आजपासून पुढील दोन दिवस काही राज्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ राहणार, पण महाराष्ट्रात हवामान कसं राहणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. सध्या तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून अनेक घरामध्ये पाणी शिरलं आहे. I am डीच्या मते जम्मू काश्मीरला लागून असलेल्या उत्तरेकडे वेस्टर्न डिस्टर्बन्सची स्थिती अजूनही कायम असल्यामुळे पुढील दोन दिवसात दक्षिण तामिळनाडू, केरळ आणि लक्षद्वीपमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उर्वरित तामिळनाडू आणि किनारपट्टीत हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असून आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, अंदमान निकोबार बेटाच्या दक्षिण किनारपट्टी भागातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये हवामान कसे राहील याबाबत असे सांगितले आहे की दक्षिणेकडून दक्षिणेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील हवामान सध्या बदल होत असून काही भागात थंडी तर काही भाग ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. पुढील दोन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील किमान तापमानात एकवीस डिसेंबरपासून वाढ होण्याचा अंदाज असून हवामान कोरडे राहील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे.